आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून चार दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर आहेत. त्या उद्या पुरी इथं भगवान जगन्नाथ, भगवान बालभद्र, सुभद्रा देवी आणि भगवान सुदर्शन यांच्या रथयात्रेत सहभागी होणार आहे. आज संध्याकाळी भुवनेश्वर इथं उत्कलमणी गोपालबंधू दास यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या भाग घेतील. सोमवारी त्या ऐतिहासिक उदयगिरी आणि खंडगिरी गुफांना भेट देऊन नंतर बिभूती कानुंगो महाविद्यालय आणि उत्कल विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहे. नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणात सीबीआयच्या कोठडीत असलेल्या संशयित आरोपी संजय जाधव आणि जलील खान जलील खान पठाणची सीबीआय कोठडी आज संपली. त्यामुळे आज सीबीआयनं या दोघांना लातूर न्यायालयात हजर केलं असता आरोपी जलील खान पठाणला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी तर संजय जाधवला आठ जुलैपर्यंत सीबीआय कोठडी सुनावण्यात आली. नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणातील आरोपींच्या न्यायालयीन कोठडीची मागणी आरोपींच्या वकिलांनी केली होती. नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाला देशभरात सुरुवात झाली आहे. येत्या तीस सप्टेंबरपर्यंत देशातल्या पाचशे तालुक्यात हे अभियान राबवलं जाणार आहे. महाराष्ट्रातल्या सत्तावीस तालुक्यांचा या अभियानात समावेश झालाय. संपूर्णता अभियानामध्ये गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजी आणि त्यांना पोषक आहार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींची तपासणी आणि उपचार, माती परीक्षण आणि बचत गटांना मिळणारा फिरता निधी, शाळेतील विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा संक्रमण दर तसंच दहावी आणि बारावीमधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी यावर प्राधान्यानं भर दिला जाणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये वार्षिक अमरनाथ यात्रा व्यवस्थित आणि सुरक्षितपणे सुरू आहे. यात्रेच्या काल सातव्या दिवशी एकवीस हजार सहाशे अडुसष्ट भाविकांनी श्री अमरनाथ यांच्या पवित्र गुफेत दर्शन घेतलं. येत्या एकोणतीस जूनपासून यात्रा सुरू झाल्यानंतर आतापर्यंत एक लाख बावन्न हजार नऊशे शेहेचाळीस भाविकांनी पवित्र हिमशिवलिंगाचं दर्शन घेतलं आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे आज यात्रा काही काळासाठी थांबवण्यात आली. रेल्वे सेवांचं डिजिटायझेशन करण्याच्या दिशेनं महत्त्वपूर्ण वाटचाल करताना भारतीय रेल्वेनं नाविन्यपूर्ण अनारक्षित तिकीट प्रणाली यू टी एस मोबाईल ॲपसह अनारक्षित तिकीट बुक करण्याच्या प्रक्रियेत क्रांती केली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसपर्यंत नागपूर विभागानं यू टी एस ॲपद्वारे सहा लाख चौऱ्याऐंशी हजारांच्या वर प्रवासी तिकीटं यशस्वीरित्या जारी केली, ज्यामुळे एक कोटी पंचेचाळीस लाखांच्या वर कमाई झाली आहे. एकट्या जून दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस लाख बेचाळीस हजारांच्या वर महसूल प्राप्त झालाय. बुलडाणा जिल्ह्यात आज दुपारी पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे शेतकरी वर्गात आनंद व्यक्त होतोय. नागपुरात देखील आज दुपारी पावसाच्या सरी बरसल्या. उद्यापासून सलग तीन दिवस संपूर्ण विदर्भात वादळी पर्जन्यमानाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.